दादा, बरोबर 3.75 वर्षापूर्वी जी ग्रामपंचायतची निवडणूक झाली, त्यात मनसे आणि सेना BJP अशा विरोधात होते दोन्ही पण. अशा वेळेस तुम्ही 8-7 म्हणजे एका मताने तुमचा पराभव झाला होता किंवा त्यावेळेस तुम्ही सरपंचपदी बसले नाही. आता तेच 15 मेंबर एकत्र येऊन तुम्हाला बिनविरोध तुमची निवड केली, याबद्दल काय सांगाल?
खरं तर नव्याने जेव्हा निवड झाली त्यावेळेस आमची काही युती नव्हती, त्यामुळं मनसे सेना भाजपच्या व्यतिरिक्त असल्याने मी विरोधात फॉर्म भरला होता आणि मला त्यावेळेस 7 मतं पडली ना शिवसेना भाजपच्या माणसाला 8 मतं पडली, एक मताने पराभव झाला. त्यानंतर आम्ही आता युती करून 15चे 15 सदस्य एकत्र आणण्याचं काम पाटील साहेबांनी केलं. पंडित पाटील असतील, गुरुनाथ जाधव असतील, श्रीकांत गायकर असतील आणि सदस्य सगळे आम्ही एकत्र बसून ते ठरवलं आणि युती केल्यामुळं आम्ही ठरल्याप्रमाणे जसजसं वेळच्या राजीनामे देऊन पुढच्याला संधी देतो.
बरं, जसे पाण्याची हे समस्या आहे इथे, त्याचबरोबर अंतर्गत रस्ते किंवा गटारी यांची पण बऱ्यापैकी समस्या आहे किंवा लोकांची ती तशी ओरड आहे, यावर तुम्ही काही लक्ष देणार का?
मी त्यासाठी ग्रामपंचायतचे फंड असतील, बाहेरून काही फंड उपलब्ध करणार आणि गटारी रस्ते सर्व सोडवण्याचं काम करणार. तशी पाण्याची समस्या जी आहे ती मगाशी मी बोललो, पाटील साहेब असतील, आमदार साहेब असतील, वरिष्ठांच्या मार्गाने ते सोडवण्याचं काम करेन मी.
मुन्शीजी, ज्या प्रकारे पडघा ग्रामपंचायत सर्व पक्षी मित्रपक्षी एकत्र येऊन कुठेतरी गावचा विकास व्हावा या उद्देशाने एकत्र येऊन काम करत आहेत, याच्या संदर्भात देखील काय सांगाल?
मला सर्व सदस्यांचा पाठिंबा असल्याने मी त्यांच्या पाठिंब्याच्या सहकार्याने ते कामं करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी जिथे ते गरज पडेल तिथे मला वरिष्ठांकडनं फंड अवेलेबल होईल. आणि आपला मागे मी पंचायत समिती 5 वर्षे चालवलेले आहे, त्या माध्यमातून मला बहुसंख्य अधिकारी ओळखतात, त्यांच्या माध्यमातून चांगली कामं या गावाला होतील आणि ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचा त्रास यापुढे होणार नाही अशी व्यवस्था मी करेन.
ओके, धन्यवाद.